लग्नाचं आमिष दाखवून अत्याचार करणाऱ्या आरोपीला धुळे येथून जेरबंद करण्यात आलाय. शेवगाव पोलिसांनी धुळ्यापर्यंत पाठलाग करून आरोपीच्या मुसक्या आवळल्यात. काय आहे हे संपूर्ण प्रकरण, चला जाणून घेऊयात. 2 जुलै रोजी लग्नाचं आमिष दाखवून मुलीला पकडून नेऊन तिच्यावर अत्याचार केल्याची घटना घडली होती. या घटनेतील आरोपीला आता मोठ्या शिताफीनं शेवगाव पोलिसांनी धुळ्यातून जेरबंद केलाय. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 2 जुलै रोजी संध्याकाळी 6 वाजण्याच्या सुमारास येथील आरोपी अण्णासाहेब उर्फ तानाजी प्रल्हाद आंधळे यानं त्याचे नातेवाईक प्रवीण प्रल्हाद आंधळे आणि जनाबाई प्रल्हाद आंधळे यांच्यासोबत मिळून पीडित मुलीला बळजबरीनं गाडीत बसवून नेलं. एवढंच नाही तर तू आरडाओरडा केलास तर तुझ्या अंगावर ऍसिड टाकू अशीही धमकी पीडितेला दिली. त्यानंतर या मुलीला आळंदी इथं आणण्यात आलं. तिला एका खोलीमध्ये डांबून ठेवण्यात आलं आणि आरोपी अण्णासाहेब प्रल्हाद आंधळे यानं या पीडितेसोबत बळजबरीनं अत्याचार केला. याबाबतची माहिती पीडितेनं फिर्यादीमध्ये दिली आहे. 8 जुलैला दिलेल्या फिर्यादीनुसार आंधळेवर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर आंधळे फरार झाला. त्याला शोधण्यासाठी 2 पोलीस पथकं तैनात करण्यात आली होती. पुणे, अहिल्यानगर, जालना, संभाजीनगर अशी सतत ठिकाणं तो बदलत होता. आंधळे मध्य प्रदेशात पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना धुळे इथं सापळा लावून त्याला पकडण्यात आलं. त्याला न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयानं त्याला 30 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आणि त्यांच्या टीमकडून करण्यात आली. मागच्या काही दिवसांपासून महिला आणि मुलींवरील अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसत आहे. अशा स्थितीत या प्रकरणात तरी आरोपीला पकडण्यात पोलिसांना यश आलं असून त्याच्यावर आता कोणती कारवाई केली जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI. आपला महाराष्ट्र, आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.